करायचा राहूनच गेला. आई आई मी मुलींबरोबर बाहेर सायकल शिकायला जाऊ का? सायकल? तुला काय करायचंय सायकल शिकून? जा गपगुमान घरात जाऊन बस. आणि तिची सायकल शिकायची राहूनच गेली. आई आई मी मुलींबरोबर बाहेर जाऊ का खेळायला? बाहेर खेळायला कशाला? चल माझ्यासोबत स्वयंपाकघरात चल. नंतर लग्न होऊन सासरी गेल्यावर तुझे सासरचे म्हणतील आईने काही शिकवलं का नाही. आणि तिचे लहानपणीचे खेळ खेळायचे राहूनच गेले. आई, आता मी खूप थकली हा, ऑफिसच्या कामातून थकून गेली पार. आता मला थोडं निवांत बसू दे. अगं लग्न करून सेटल हो एकदाची, नंतर आरामच करायचा. आणि मुलगी लग्नासाठी तयार झाली आणि तिचा आराम करायचा राहूनच गेला. अहो इतकी काय घाई आहे, एखादा वर्ष थांबूया ना. अगं मुलं वेळेवर झाली की टेन्शन नाही, नंतर आरामच करायचा आहे. मुलगी आई बनली आणि तिचा आराम करायचा राहूनच गेला. अगं किती रडतोय तो, त्याला शांत कर, माझं ऑफिस आहे उद्या, मला सकाळी उठून ऑफिसला जायचंय. अहो माझंही ऑफिस आहे उद्या, मलाही सकाळी लवकर उठून सर्व कामं आवरून ऑफिसला जायचं आहे. मग मी काय करू? तुम्हा बायकांसाठी ना फक्त चूल आणि मूलच असतं, तू पण तेच कर. आणि जर तुला जॉब करायची असेल तर बाळाला सांभाळ. ती बाळासाठी रात्रभर जागली आणि तिचा आराम करायचा राहूनच गेला. सकाळी तिला ऑफिसला जायला उशीर झाला. हे बघा मॅडम, हे ऑफिस आहे, इथे वेळेवरच यावं लागेल. जर तुम्हाला ते जमत नसेल तर तुम्ही ऑफिसमधनं जाऊ शकता. Sorry sir. आणि ती परत ऑफिसच्या कामाला लागली आणि तिचा आराम करायचा राहूनच गेला. अगं सुनबाई, आराम काय करत बसलीयस? घरचे काम आवरायला काय तुझे बाहेरचे लोक येणार आहेत का? जा उठ कामावर. ती परत घरचे काम आवरायला लागली आणि तिचा आराम करायचा ना राहूनच गेला. हॅलो, काय करती माझी चिमणी? काही नाही ग आई, तुझी चिमणी आता चिमणी नाही राहिली, आता मी एक गृहिणी झाले. हो का, बर. कसं चालू आहे आता तिकडे? आई, मी ना खूप मजेत तिकडे, मला एकदम राणीसारखं ठेवलं जाते. बरं आई, आता मी ठेवते. आता आईला तरी कसं सांगू की मला इथे एकदम नोकरासारखं वागवलं जातंय. अहो मुलं आता शाळेत जायला लागली, आता मला थोडं निवांत बसू द्या ना.
त्यांच्याकडे नीट लक्ष दे, त्यांचा अभ्यास घे, नंतर आरामच करायचा आहे. ती मुलांचं प्रोजेक्ट बनवण्यासाठी बसली आणि आराम करायचा राहूनच गेला. आता मुलं मोठी झाली, आता स्वतःच्या पायावर उभी राहिली, आता मी आराम करणार. आता त्यांच्या लग्नाचं पाहावं लागेल, ती जबाबदारी पार पाडली की तू कर तुझा आराम. तिने कंबर कासून सगळे कार्यक्रम आटोपले आणि आराम करायचा राहूनच गेला. आता मुलं संसाराला लागली, आता मी आराम करणार. अगं ऐकलंस का, आपली सुद्धा घरबार आहे, माहेरी तिच्या बाळपणाचं बघावं लागेल ना. मुलीचं बाळपण आवरलं आणि आराम करायचा राहूनच गेला. चला, ही एक जबाबदारी संपली, आता आराम. सासूबाई ऐकलं का, मला ना नोकरी परत जॉईन करायची आहे, आरवला सांभाळाल का? हो म्हणाली आणि नातवाच्या मागे दमली आणि आराम करायचा राहूनच गेला. आता नातू मोठा झाला, सगळ्या जबाबदाऱ्या संपल्या, आता मी आराम करणार. अगं माझे इतके गुडघे दुखतायत, उठायला पण होत नाहीये, बीपी वाढलाय, डायबिटीस पण झालाय, डॉक्टरनी सर्व पथ्य वेळेवर घ्यायचं सांगितलं बरं का. आणि उरलं सुरलं आयुष्यही नवऱ्याच्या सेवेत गेलं आणि तिचा आराम करायचा राहूनच गेला आणि तिचा आराम करायचा राहूनच गेला. शेवटी देवच खाली आला आणि म्हणाला, आराम करायचा आहे का तुला? ती हो म्हणाली. तिला आराम मिळाला अगदी दीर्घकाळाचा. सर्व स्त्रियांना समर्पित. ती मला म्हणते की एकदा मी होऊन बघ, ती मला म्हणते की एकदा मी होऊन बघ, कळेल तुला दुसऱ्यासाठी जगण्यातली गंमत काय, एकाच जन्मी ह्या बाई असण्याची किंमत काय. सगळ्यांना चांगली डिश देऊन मी कोथिंबीर चिरलेलीच घेते, जेवणानंतर घासण्याची एक डिश कमी करते, तुमचे पाहुणे येणार म्हणून ऑफिसला सुट्टी टाकते, ऑफिसची कामे तरीही सांभाळत तारेवरची कसरत करते. सगळे झोपल्यानंतर कळते थोडे दुखतायत आता पाय, कळेल तुला दुसऱ्यासाठी जगण्यातली गंमत काय, एकाच जन्मी ह्या बाई असण्याची किंमत काय. घरची सीमा असूनही मी सीमेवरती लढते, अंगणात रमणारी मी नंतर अवकाशाला भिडते. मी एव्हरेस्ट सर करते, मी लेक्चर कित्येक देते, मी थिरकते, मी बावरते, मी गाते, मी नाचते. मीच जन्म देणारी, मीच जन्माला पुरणारी, जन्मानंतरही मीच ती उरणारी.
मी सृष्टी व्यापणारी. मी असल्याने तू आहेस, तरी जगताना तुझे नियम आहेत. मी जे करायचं नाही त्याची यादी तू केली. आई, बहीण, बायको, मैत्रीण एकदा डोळ्यासमोर का नाही आणली? वेगळे काहीच नाही, फक्त दिसतो वेगळे. परंतु आमच्या बाबत तुमचे विचार मात्र वेगळे. निसर्गाने ठेवलाय तेवढाच फरक राहू द्या, बाकी सर्व बाबतीत खांद्याला खांदा भिडू द्या. सोबत असता सोबत माझ्या तुम्ही सोबती होऊ, सोबत असता सोबत माझ्या तुम्ही सोबती होऊ. इकडून थोडा विचार कर, मग कळेल गंमत काय. कळेल तुलाही, कळेल त्यालाही, बाई असण्याची किंमत काय, बाई असण्याची किंमत काय. धन्यवाद.